नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयुष्यमान कार्डबद्दल बघणार आहोत. आयुष्यमान कार्डची एक नवीन यादी इथे आलेली आहे. या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे आता तुम्हाला चेक करायचं आहे. हे तुम्हाला कसं चेक करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता नेमकं जर कोणाला माहीत नसेल की आयुष्यमान कार्ड म्हणजे काय असतं, तर बघा, आयुष्यमान कार्ड हे भारत सरकारद्वारा पुरवलं जाणारं एक नवीन कार्ड आहे. मित्रांनो, हे प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा एक भाग आहे. यामध्ये आरोग्य विमा योजना आहे, ज्याचा उद्देश भारतीय नागरिकांना उच्च दर्जाच्या वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणे आहे. हेही पूर्णपणे फ्रीमध्ये, म्हणजे फ्रीमध्ये त्यांना वैद्यकीय सुविधा इथे मिळणार आहे ज्यांकडे हे आयुष्यमान कार्ड असेल. आयुष्यमान कार्डच्या या योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी आहेत त्यांना मोफत वैद्यकीय सेवा पुरवले जातात. त्यांना रुग्णालयात दाखल करणे, ऑपरेशन करणे यासारख्या विविध मोफत सुविधा त्यांना मिळत असतात. या योजनेचा लाभ मुख्यतः दरिद्र खालील जे लोक आहेत त्यांना दिले जातात आणि जे खालच्या जातीचे वर्गातील जे लोक आहेत त्यांना वेगवेगळ्या आणखी जास्त प्रमाणात सुविधा इथे पुरवल्या जातात. या योजनेअंतर्गत भारतातील प्रत्येक नागरिकांना लाभ मिळू शकतो. त्यासाठी तुम्हाला काही इथे विशेष अटी दिलेली आहे. हे अटी काय आहे की हे कार्ड जो व्यक्ती प्राप्त करतो हा भारताचा नागरिक असला पाहिजे आणि हे जे नियुक्त रुग्णालयामध्ये योजनेअंतर्गत वैद्यकीय सेवा घेऊ शकतो आणि आपल्या देशातील जे खाजगी रुग्णालय आहेत हे त्यासाठी हे या योजनेअंतर्गत त्यांना उपचार केला जाऊ शकतो. आता मित्रांनो, आपण बघूया आयुष्यमान कार्डमध्ये तुमचं जे नाव आहे, जर ज्यांना आता आयुष्यमान कार्डसाठी अर्ज केलेला आहे त्यांचं नाव इथं आलेलं आहे की नाही हे कसं बघायचं, ते यादीमध्ये तुमचं नाव आलं आहे की नाही हे कसं बघायचं, किंवा ते नाव बघण्यासाठी तुम्हाला आणखी त्या आधी आपण बघूया की आयुष्यमान कार्डमध्ये तुमचं नाव बघण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्र लागतील का, तर हो, लागणार आहे. तुम्हाला इथे कागदपत्र म्हणजे मेन म्हणजे तुम्हाला इथे काय पाहिजे, आयुष्यमान कार्डमध्ये तुमचं नाव तपासण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर हवा. मोबाईल नंबर हवा म्हणजे स्वतःचा असला पाहिजे. आयुष्यमान भारत योजनेसाठी तुम्ही ज्या मोबाईल नंबरचा अर्ज केला होता त्या मोबाईल नंबरचा इथे तुम्हाला वापर करायचा आहे आणि तुमचा आयुष्यमान कार्ड इथे डाउनलोड करायचं आहे. आधार कार्ड तुम्ही स्वतःचा जो आधार कार्डचा जो नंबर आहे हे इथे यूज करायचं. आता हे कार्ड बनवण्याचे काय फायदे असते हे तर आपण बघितलेले आहे. आता आपण बघूया की आयुष्यमान कार्डांना स्वस्तता वैद्यकीय सुविधा मिळतात, म्हणजे त्यांना स्वस्त इथे वैद्यकीय सुविधा इथे मिळतात ज्यांच्याकडे आयुष्यमान कार्ड असतो. तर आता आपण बघूया तुम्हाला नेमकं आयुष्यमान कार्ड कसं डाउनलोड करायचं आहे आणि तुमचं नाव त्या यादीत आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर चला बघूया. आयुष्यमान कार्ड अंतर्गत तुमचं नाव तपासण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक मी इथे वेबसाईट देईन डिस्क्रिप्शनमध्ये, त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करून त्या वेबसाईटवर जायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही तिथे होम पेजवर जाल तेव्हा तुम्हाला तिथे तुम्हाला खूप सारे पर्याय दिसेल. त्यापैकी तुम्हाला फक्त एक आयुष्यमान भारत म्हणून एक पर्याय असेल, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना हा पर्याय दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि आता हे त्यावर तुम्ही जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्हाला एक तिथे नवीन युजर इंटरफेस दिसेल आणि ते तिथे तुम्हाला I am eligible या पर्याय दिसेल, त्या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमच्यासमोर एक नवीन इंटरफेस खुलेल, तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकण्यास सांगितले जाईल. तेव्हा तुमचा मोबाईल नंबर तिथे टाका आणि तुम्हाला फक्त तोच मोबाईल नंबर टाकायला लागेल जो तुम्ही तिथे आयुष्यमान कार्डसाठी जेव्हा अर्ज केला होता तेव्हा तुम्ही जो नंबर दिला होता तोच नंबर तुम्हाला तिथे टाकायचा आहे. नंतर तुम्हाला गेट OTPवर क्लिक करायचं, OTP येईल, मग व्यवस्थितपणे OTP तिथे टाकायचं आहे. OTP मग तिथे एक नवीन तुम्हाला एक सरफेस नवीन वेबसाईट एक पुढचं पेज येईल नवीन, तिथे मग तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव आणि जे आवश्यक माहिती आहे जसं की जोडीदाराचे नाव झालं, जन्मतारीख झालं, ते कार्ड इथे भरावे लागेल. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक वेळा चेक करा आणि चेक एक बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुमचे कार्ड जनरेट झाले आहे की नाही हे वेबसाईट तुम्हाला सांगेल. नंतर तुम्हाला तुमचं कार्ड जनरेट झालेलं आहे की नाही किंवा काही तिथे त्रुटी आलेली आहे का हे तुम्हाला नंतर तिथे माहीत पडेल चेक बटनवर क्लिक केल्यानंतर. जर तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये व्यवस्थितरित्या किंवा स्क्रीन शेअरिंगद्वारे जर प्रत्यक्ष जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, त्यावर आपण व्हिडिओ घेऊन येऊ. अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे मित्रांनो, आवडला असेल तर नक्की शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.